नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन मैदान अपडेटमध्ये. तर मित्रांनो, गेली दहा दिवस आपण अ, क प्रवासानिमित्त बाहेर होतो आणि आता आज पहिलाच व्हिडिओ आहे ह्यो, अ, बेनाडीचा, जे आपण आता अठ्ठावीस तारखेला मैदान आहे, सव्वीस तारखेला होतं ते मैदान, अ, काही जे काही कारणास्तव ते अठ्ठावीसला मैदान आहे ते. तर आता आपण त्याचा अपडेट सांगणार आहे. ते आपली जरा मध्ये आपली मैदानं चुकली तर त्यात अ, बुधगाव माळ एकावन्न हजार असेल, परत न कागलचं होतं शाईनचं, तसंच मनेराजुरीचं मैदान होतं. तर ते मैदानाचं ती मैदान आपली चुकली आपण प्रवासानिमित्त बाहेर असल्यामुळं. तर आता त्या मैदानाचं आपण बेनाडीचा अपडेट सांगूया. त्याला अ, खासदार अण्णासाहेब जोल्ले, अ, आमदार शिव सौभाग्यवती शशिकला जोल्ले मॅडम यांच्या शुभ हस्ते बेनाडी रेसिंग असोसिएशन असोसिएशन आयोजित तब्बल पाच लाख रुपयेचं सगळ्यात मोठं मैदान बेनाडीमध्ये निघलं आहे मित्रांनो. तर बेनाडीचं मैदान म्हणल्यावर तुम्हाला काय माहीतच आहे की त्यात काय वेगळं सांगायला लागत नाही, किती करेक्ट होणार आहे, काय होणार आहे. फक्त आपण आता त्याची बक्षिसं अ, सगळी डि डिटेल तुम्हाला सांगतो, बक्षिसं कुठले आहेत, काय आहेत. तर जनरल गटाचं पहिलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे पाच लाख रुपये, दुसरं बक्षीस आहे तीन लाख रुपये आणि तिसरं बक्षीस आहे दोन लाख रुपये. तर त्यासाठी प्रवेश फी ही पंचवीस हजार रुपये असणार आहे. तशी नियमानुसार प्रवेश फी ही पाच टक्के त्यांनी घेतल्या सर्वसामान्यांचा विचार करून. तर ब गटाचं बक्षीस आहे मित्रांनो दोन लाख रुपयेचं पहिलं क्रमांकाचं बक्षीस आहे, हे पण मोठं बक्षीस आहे. अ, दु दोन नंबरचं बक्षीस आहे एक लाख रुपये आणि तीन नंबरचं बक्षीस आहे पन्नास हजार रुपये. तर त्यासाठी प्रवेश फी असणार आहे दहा हजार रुपये. तर घोडा बैलाचं पण मोठं मैदान आहे, एक पन्नास हजार रुपये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस तीस हजार रुपये आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे वीस हजार रुपये. आणि त्यासाठी प्रवेश फी असणार आहे पाच टक्के आणि ही अडीच हजार रुपये प्रवेश फी असणार आहे. नवतर आदत, आता मित्रांनो इतर मैदान निघते ती ओपन आदत निघायची आधी, आता हे नवतर आदत काढले नवीन खोंडांना संधी मिळण्यासाठी. तर त्यासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस मोठं बक्षीस काढले हे पन्नास हजार रुपये पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस आहे तीस हजार रुपये, तिसरं बक्षीस आहे वीस हजार रुपये. त्यासाठी प्रवेश फी ही पंचवीसशे रुपये असणार आहे पाच टक्क्यानं. घोडागाडीचं बक्षीस आहे मित्रांनो पहिलं बक्षीस पंचवीस हजार रुपये, दुसरं बक्षीस पंधरा हजार आणि तिसरं बक्षीस दहा हजार. त्यासाठी साडेबाराशे रुपये म्हणजे पंचवीस टक्क्यानं सी सॉरी पाच टक्क्याने ही प्रवेश फी असणार आहे. तर मित्रांनो ह्यांचं सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे ब गटाला पन्नास हजारच्या वरील जनरलला बैल पळालेला चालणार नाही. आता मग अनेकांचं प्रश्न आहेत की म्हणजे मला फोन पण करून विचारलं अनेकजण की आमचा आता बैल देशिंगला एक लाखाला पळाला आहे, पण तो ब गटाला पळाला आहे, मग आता तो चालणार का बैल? तर त्यात मी गुंडूदादा मंगावते यांचा सकट संपर्क नंबर टाकतो, तुम्ही वैयक्तिक कमिटीला फोन करून विचारा आणि आपण एक दोन दिवसात त्यांच्या स्वतः तिथं जाऊन अपडेट देणारच आहे, म्हणजे त्यांची तयारी कशी कशी काय आहे ती आपण तिथं जाऊन चर्चा करून त्याचा एक व्हिडिओ वेगळा बनवणारच आहे. फक्त हे अपडेट का, कारण सव्वीस अनेकांचा अजून गैरसमज आहे की सव्वीस तारखेला मैदान आहे का नाही, त्यासाठी आपण हे मैदान अपडेट लवकर द्यायला लागलो आहे.
आणि ह्यो ब गटाचा नियम आहे, पन्नास हजारच्या वरील जनरलला पळालेला बैल चालणार नाही ब गटाला. तर नवतरचं पण हे आहे, ओपन आदतला पळालेला खोंड नवतरला चालणार नाही. तर प्रत्येक वेळी काय होते, असं जाहिरातीत टाकलं जातं आहे की ओपन आदतला पळालेला बैल चालणार नाही, पण ओपनची जर का खोंड आली तर मग आता कशाला खर्चात पडायचं आणि असू दे द्या सोडून, असं होतं आहे. तर मित्रांनो ती बे बेनाडी रेसिंग असोसिएशन आहे, तिथं कसं आहे, रूल म्हणजे रूल, उगीच तिथं येऊन खर्चात पडू नका ओपनची खोंड घेऊन येऊन. कारण मी तसं विचारलं पण कमिटीला की बाबा तसं जर का एखादी खोंड आली तर काय, तर त्याच्यावर त्यांनी एका डे डिटेल व्हिडिओ येईलच त्याच्यावर. पण हाय हे तर म्हणजे नियम तर कडक असणारच आहे, नवतरचं खोंड हे नवतरलाच पाहिजे, ओपनचं खोंड हे चालणार नाही म्हणून. तर मित्रांनो हे झालं मैदान अपडेट. तर आता आपण सविस्तर व्हिडिओ तिथं जाऊन स्वतः एक करणारच आहे, म्हणजे त्यांची काय तयारी आहे, काय बॅरिगेट्स कसं कसं लावल्यात, गॅलरी बिलरी काय काय आहे का, किंवा काय कमिटीशी आपण एक कमिटीची एक मुलाखत आपण त्यात घेणारच आहे थोड्या, म्हणजे उद्या येईल ती व्हिडिओ. तसं मित्रांनो अनेक जण मला म्हणजे फोन आलं, कमेंट पण केल्या की तुम्ही काय जे करेक्ट मैदान झालं आहे त्याचा व्हिडिओ टाकताय आज, पण तुम्ही जे काय गैरप्रकार एखाद्या मैदानाला घडतात त्याबद्दल तुम्ही काय तर बोला, मग तुम्ही सो म्हणजे सोशल मीडियावर आहे तुम्ही तुमचं ऐकतील किंवा. तर मित्रांनो मी एकदा अजून एक क्लिअर सांगतो की चांगलं मैदान झालं तर मी नक्कीच त्या मैदानचं म्हणजे जाहिरात नक्कीच चांगली करेन की बाबा हे मैदान ह्यांनी करेक्ट पार पडलं. आता जवळचंच मैदान म्हणजे तुर्तास एक आठ दहा दिवसाच्या मागंच कोल्हापूर जिल्ह्यात गोकुळ शिरगावचं मैदान पार पडलं. गोकुळ शिरगावचं मैदान पार पडलं. त्यांनी एक आदर्श घालून दिला की सलगरे गावची जी उत्तम हाकीची बैलजोडी आहे त्यासाठी त्यांनी त्यांचं टेम्पो भाडं, तसंच ती ब गाडी बक्षीस नंबर झाली नाही पण त्याला एक दहा हजार रुपये म्हणजे एक प्रोत्साहन प्रोत्साहन म्हणून दहा हजार रुपये त्यांनी रक्कम सर्वांनी कमिटीनं गोळा करून त्यांना दिली. त्याबद्दल मी त्या म्हणजे वैयक्तिक व्हिडिओत त्यांचा आभार मानतो. गो असंच आणि कोल्हापूर जिल्ह्यात मैदान चांगली पार पडावी गोकुळ शिरगावसारखी. तर मित्रांनो चांगलं केलं त्याचं आपण चांगलं आट नक्कीच नाव घेणार आणि जे काही करेक्ट मैदान होते ते आपल्या चॅनलवर येईलच. तसंच मलिकवाडला डांबरीला मैदान आहे ते पण करेक्ट होईल, त्याचं सकट आपण शूटिंग करायचा नक्कीच प्रयत्न करू, जर का कमिटीनं तशी परवानगी दिली तर आपल्याला. तर यायला विसरू नका. दिनांक अठ्ठावीस दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी बरोबर सकाळी नऊ वाजता बेनाडी रिंग बेनाडी माळामध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे बेनाडीचं मैदान कसं होतं काय होते. त्या दिवशी रविवार पण आहे, नक्कीच वेळ काढणे. आणि जर का तुम्हाला यायला जमलंच नाही तर आपण आपल्या चॅनलवर संध्याकाळपर्यंत ती व्हिडिओ लगेच अपलोड करू, तर तुम्ही ती व्हिडिओ नक्कीच बघा. धन्यवाद.